जनता संघर्ष न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार भडकुले सभागृहात जनता संघर्ष न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात श्री वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थानचे चेअरमन महेशजी इंगळे, माजी महापौर तथा ज्येष्ठ लेखिका नसीमा पठाण, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, पर्यावरण दूत मनोज देवकर यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आयोजक सिद्धार्थ भडकुंबे यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर आधारित गीत सादर करून कार्यक्रमाला सुरुवात केली. प्रास्ताविकातून सिद्धार्थ भडकुंबे यांनी चॅनलच्या दोन वर्षाचा प्रवास मांडला. यंदाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणी व्यक्तींचा सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प व रोप देऊन गौरव करण्यात आला. गौरवित मान्यवरांमध्ये युवा उद्योजक शिवानंद हतुरे, आदर्श सरपंच लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी, आदर्श पत्रकार इक्बाल शेख, समाजसेवक अशफाक शेख सर, समाजसेवक आप्पासाहेब लंगोटे, आदर्श विमा प्रतिनिधी सचिन जोकारे, संगीतरत्न मयूर स्वामी, समाजसेवा दत्तात्रय छत्रे, आदर्श शिक्षक मल्लिकार्जुन देशमुख सर, समाजसेवक सर्पमित्र अनिल आलदर, आदर्श बँक व्यवस्थापक यल्लप्पा वग्गे, समाजसेविका उमा अकोलकर माळी, युवा पत्रकार ज्ञानेश्वर पाटील पुणे, आदर्श शिक्षक जब्बार शिकलगार, आदर्श अभियंता विजयकुमार चव्हाण ठाणे, माहिती अधिकार कार्यकर्ता श्रीकांत कोळी, आरोग्य सेवा डॉक्टर कीर्ती गोळवलकर, युवा उद्योजक यश खेडे, वैद्यकीय सेवा डॉक्टर निखिल क्षीरसागर, आदर्श महावितरण अभियंता मेघा शिवगुंडे, आदर्श मुख्याध्यापक औदुंबर बंडगर, समाजसेवा गंगाधर आप्पा पुजारी तेलगाव. कार्यक्रमादरम्यान गुरववाडीचे सुपुत्र व हैदराबाद येथे कार्यरत सॉफ्टवेअर इंजिनियर राहुल माळप्पा पुजारी यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. समारोपावेळी मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाध्यक्ष महेशजी इंगळे म्हणाले की जनता संघर्ष न्यूजने वंचित व पीडित घटकांवरील न्याय, अन्याय, अत्याचारास आवाज देऊन न्याय मिळवून देण्याचे काम सातत्याने केले आहे. स्थानिक कलावंतांना योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देणे ही ही चॅनेलची उल्लेखनीय सेवा आहे. यावेळी संजय येऊलकर, नसीमा पठाण, मनोज देवकर यांनीही चॅनलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमाला संपादक अनिल शिरळकर, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, श्रीशैल चिंचोळकर, निर्मला गुरव, नितीन करजोळे, सीताराम गायकवाड, अक्षय बबलात, कीर्तिपाल गायकवाड, संतोष मुगळी, माणिकप्रभू शिंदे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर पत्रकार व सामाजिक व्यक्तिमत्वाची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर आभार आशा सुतकर यांनी मानले.
एवढं चांगलं गातात हे आम्हाला माहीत नव्हतं, कारण त्यांनी आपल्याला माहीत आहे की पहिल्यांदा वाटलं की बाबासाहेबांवर गातात, पण स्वामींच्यावर बी गातात. आणि स्वामींच्यावरचं जे गाणं आहे ते दत्ताची पालखी आमचं आवडतं गाणं आहे, म्हणजे आवडतं सॉन्ग आहे की मी सुद्धा गायला असतं ती दत्ताची पालखी अशी आहे. तर असं मला एकदम म्हणजे त्या तल्लीन झालो आम्ही इथे, कारण इथं आता मयूर स्वामी वगैरे आमचे आहेत, ते ते सगळ्या ह्याच्यातच असतात सेवेमध्ये, त्यांना देखील माहीत आहे की दत्ताची पालखी त्यावेळेला मला वाटतं चाळीस वर्षापूर्वी आपल्या अजित कडकडे साहेबांनी गायलं त्या ठिकाणी.
दोन बोटांनी त्या फुलपाखराला धरेल तरी. आणि मग त्या फुलपाखरांनी थोडंसं स्वतःच्या पंखांना विस्तृत केलेलं असतं आणि त्या फुलांच्या मधला मध त्यांनी प्राशन करण्याचा एक कष्टाचा भाग म्हणण्यापेक्षा आनंदाचा आणि समाधानाचा भाग घेतलेला असतो. पण मला वाटतं की ते फुलपाखरू मला पाहिजे. न मिळणाऱ्या गोष्टीचा हव्यास.
दिसते समोर नरसोबाची वाडी, डोळ्यात गंगा जागली बोलकी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन स्वामीची पालखी.